Praise the Lord. पुन्हा एकदा प्रभूच्या नावाला धन्यवाद देते, प्रभूची उपकार स्तुती करते, कारण तो प्रभू चांगला आहे. प्रियानो, आजचा विषय आहे हरवलेले मेंढरू. बऱ्याच काही आमच्या जीवनामध्ये अशा गोष्टी असतात. हरवलेले हा शब्द ऐकल्यानंतर आमच्या मनात अनेक प्रश्न येतात. आमच्या जीवनामध्ये जर काही गोष्टी हरवल्या, साधं आपण उदाहरण घेतलं, आपल्या घरामध्ये एखादी वस्तू आपण हरवली, आपली स्वतःची प्रिय गोष्ट आपण हरवली, तर आपण अस्वस्थ होतो. प्रियानो, याच विषयाला घेऊन आजचा विषय मी तुमच्यापुढे मांडत आहे. लूक याचा 15वा अध्यायामध्ये जर आपण वाचलं वचन 1 ते 7मध्ये, सर्व जकातदार व पापी त्याच्या ऐकावयास त्याच्याजवळ येत होते, तेव्हा परुशी व शास्त्रीही अशी कुरकुर करू लागली की हा पाप्यांना जवळ करून त्यांच्याबरोबर जेवतो. मग त्यांनी त्यांना हा दाखला सांगितला, तुमच्यामध्ये असा कोण मनुष्य आहे की त्याच्याजवळ 100 मेंढरे असतात, त्यातून एक हरवले तर 99 रानात सोडून देऊन ते हरवलेले सापडेपर्यंत तो त्याचा शोध करीत नाही. ते सापडल्यावर ते आनंदाने खांद्यावर घेतो आणि घरी येऊन मित्रास व शेजाऱ्यास एकत्र बोलावून त्यांना म्हणतो, माझं हरवलेले मेंढरे सापडले, म्हणून माझ्याबरोबर आनंद करा. त्याप्रमाणे ज्यांना पश्चातापाची गरज नाही अशा 99 नीतिमानाबद्दल होणाऱ्या आनंदापेक्षा पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल स्वर्गात आनंद होईल, हे मी तुम्हाला सांगतो. प्रियानो, या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं की तो मेंढपाळ म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचा दर्शक आहे प्रियानो, आणि ती मेंढरं म्हणजे आपण आहोत प्रियानो. देवाचं वचन या ठिकाणी सांगतं की प्रभू जसं एखादा मेंढपाळ आपल्याला पाहायला मिळतं की एखाद्या मेंढपाळाचं एखादा मेंढरू हरवलं, 100 त्याच्याकडे मेंढरं असली आणि त्याच्यातून एक जर हरवलं तर तो बाकीचे 99 एका साईडला ठेवेल आणि तो एक जो मेंढरू हरवलेला आहे त्याच्यासाठी त्याचा शोध घ्यायला फिरेल प्रियानो. तो असं म्हणणार नाही की जाऊ दे, माझ्याकडे 99 मेंढरं आहेत, परंतु जे त्याच्याजवळ 99 मेंढरं आहेत त्याच्यापेक्षा जास्त काळजी ते एक हरवलेल्या मेंढराची त्याला असते. आणि म्हणून तो ते एक मेंढरू सापडेपर्यंत पूर्ण जंगलामध्ये त्याचा शोध करत फिरतो आणि जोपर्यंत त्याला सापडत नाही तोपर्यंत तो त्याचा शोध करतो. प्रियानो, मला सांगू द्या, ती मेंढपाळाची एक जबाबदारी जणू काही, ते मेंढपाळाची एक काळजी आम्हाला पाहायला मिळतं, त्या मेंढपाळाचं त्या मेंढरावरचं प्रेम आम्हाला पाहायला मिळतं. कदाचित ते मेंढपाळ म्हणू शकलं असतं की ठीक आहे, 99मधून एखादा हरवलं आहे, परंतु तसं तो करत नाही प्रियानो. तो मेंढपाळ तो दयेने भरलेला आहे, तो प्रेमाने भरलेला मेंढपाळ आहे आणि म्हणून त्याला त्या एका मेंढराची काळजी आहे आणि म्हणून तो पूर्ण तो मेंढपाळ जो काय करतो, आपलं पूर्ण मनाने म्हणा, आपल्या पूर्ण प्रयत्नाने तो एका मेंढराला शोधतो. आणि ज्यावेळेस ते मेंढरू सापडतं, जे 99 त्याच्याजवळ होते त्याच्यापेक्षा जास्त त्याला आनंद होतो ज्यावेळेस तो एक हरवलेलं मेंढरू सापडतं प्रियानो.
प्रियानो, मला सांगू द्या, आमचा प्रभू देखील तसाच आहे. बऱ्याचदा आम्ही आमच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना अनेक गोष्टींमध्ये आम्ही हरवतो. हरवणं म्हणजे काय प्रियानो, की जे आहे, जे एकत्र आहे त्याच्यापासून कुठंतरी वेगळं आपण होणं. बऱ्याचदा आम्ही आमच्या जीवनामध्ये देवाच्या सानिध्यापासून, देवाच्या प्रीतीपासून, देवाच्या आशीर्वादापासून वेगळे होतो आणि आम्हाला समजत नाही की आपण कुठे आहोत किंवा काय करत आहोत. आणि प्रियानो, मला सांगू द्या, त्या स्थितीमध्ये आमचा मेंढपाळ म्हणलेला प्रभू येशू ख्रिस्त आमचा शोध घेतो प्रियानो. तो आजही आम्हाला हाक मारतो. तो प्रभू त्या मेंढराप्रमाणे, त्या मेंढराची जशी काळजी घेतली तसा प्रभू आमचा शोध घेतो प्रियानो, कारण त्याला आमची काळजी आहे. तो एका उत्तम मेंढपाळाप्रमाणे आमचा शोध घेतो प्रियानो, कारण त्याची इच्छा नाही या जगामध्ये आमचा नाश व्हावा, या जगामध्ये जीवन जगत असताना आमच्या जीवनाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही आहे. प्रियानो, मला सांगू द्या, तो मेंढपाळ, तो प्रभू येशू ख्रिस्त, तो दयेने भरणारा परमेश्वर आहे. तो आम्हाला सोडत नाही. आणि ज्यावेळेस आम्ही त्याला सापडतो त्या प्रभूला आनंद होतो प्रियानो. आम्ही जर त्याच अध्यायामध्ये पुढच्या 11 वचनापासून उधळ्या पुत्राचा जर दाखला पाहिला प्रियानो, तर त्या ठिकाणी आम्हाला एक गोष्ट पाहायला मिळते. उधळा पुत्र 11व्या वचनापासून जर आम्ही पाहिलं, कोणा एका मनुष्याला दोन मुलगे होते. त्यापैकी धाकटा म्हणाला, माझ्या मालमत्तेचा माझा वाटा मला द्या. तेव्हा त्याने आपल्या मिळकतीच्या त्याच्यात वाटणी केली. मग फार दिवस झाले नाही, तो धाकटा मुलगा सर्व काही जमा करून देशी निघून गेला आणि तेथे जैनबाजी करून आपली मालमत्ता उधळली. त्याने आपले सर्व खर्चून टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला. तेव्हा त्याला अडचण पडू लागली आणि मग तो त्या देशातील एका रहिवाशाजवळ जाऊन राहिला, चिकटून राहिला. त्याने त्याला आपल्या शेतात डुकरे चारावयास पाठविले. तेव्हा डुकरे खात असत, त्यातल्या शेंगा तरी खाऊन पोट भरावे अशी त्याला फार इच्छा होई. त्याला कोणी काही देत नसे. नंतर तो शुद्धीवर येऊन म्हणाला, माझ्या बापाच्या घरी कितीतरी मोलकऱ्यास भाकरीची रेलचेल आहे आणि मी तर इथे भुकेने मरतो. तो म्हणाला की मी उठून आपल्या बापाकडे जाईन व त्याला म्हणेल, बाबा, मी तुझ्याविरुद्ध व तुमच्याविरुद्ध पाप केले आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घेण्यास मी योग्य नाही. आपल्या एका मोलकऱ्याप्रमाणे मला ठेवा. आणि तो उठून आपल्या बापाकडे गेला. प्रियानो, मला सांगू द्या, हा उधळा पुत्र की ज्याने आपल्या मालमत्तेचा सगळा वाटा आपल्या पित्याकडे मागितला आणि त्याला वाटलं की या जगामध्ये सर्व काही आनंद आहे आणि त्याची सर्व मालमत्ता घेऊन तो आपल्या बापापासून दूर गेला प्रियानो. आणि पुढे आपल्याला पाहायला मिळतं की बापापासून दूर गेला, तो जीवन जगला, त्याचं चैनबाजी केली, त्याने ऐशोआरामाने आपलं जीवन जगलं. आणि एक वेळ आली ज्यावेळेस त्याच्या जीवनातली जी संपत्ती होती, त्याच्याजवळच्या जे गोष्टी होत्या त्या संपल्या प्रियानो. आणि त्यानंतर मला सांगू द्या, त्यावेळेस त्याच्याजवळ कोणीच नव्हतं. ज्यावेळेस मालमत्ता होती, त्याच्याजवळ गोष्टी होत्या, मे बी त्याचे मित्र त्याच्याजवळ होते, त्याचे इतर लोकं त्याच्याबरोबर होते. आणि ज्यावेळेस त्याच्याजवळच्या गोष्टी संपल्या प्रियानो, त्याच्याजवळ कोणीच नव्हतं. त्याला खाण्याचीही समस्या होती प्रियानो. डुकरं खात होती ते शेंगा तो खाऊन जगण्याचा विचार करत होता प्रियानो. आणि मला सांगू द्या, त्या वचनामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली की त्यावेळेस त्या ठिकाणी तो शुद्धीवर येऊन म्हणाला. तो शुद्धीवर आला म्हणजे काय, तो बेशुद्ध होता का प्रियानो? नाही. बऱ्याचदा आम्ही आमच्या जगातल्या जीवन जगत असताना आम्ही अनेक गोष्टीमध्ये गुरफटून जातो. आम्हाला भान राहत नाही किंवा आम्ही विसरतो की आम्हाला प्रभूच्या जवळ राहण्याची गरज आहे. आम्ही या जगातल्या गोष्टी मिळवण्यामध्ये, जगातल्या आनंदामध्ये एवढं व्यस्त होऊन जातो प्रियानो, आमच्या जीवनात प्रभूसाठी वेळ नसतो. आणि प्रियानो मला सांगू द्या, त्या मुलाची सुद्धा तशीच परिस्थिती झाली. ज्यावेळेस सगळं काही चांगलं होतं, जेव्हा गोष्टी त्याच्याकडे होत्या, तेव्हा तो देवापासून दूर राहिला, तो आपल्या बापापासून दूर राहिला. आणि ज्यावेळेस गोष्टी संपल्या प्रियानो, तो शुद्धीवर आला. म्हणजे त्याला आठवण आली की माझ्या बापाच्या घरी भरपूर गोष्टी आहेत. त्याला समजलं की या जगामध्ये आनंद नाही आहे, मला माझ्या बापाच्या घरात, माझ्या बापाच्या जवळ राहण्याची गरज आहे. प्रियानो, आज आम्ही कुठल्या गोष्टीमध्ये बेशुद्ध आहोत प्रियानो, तो विचार करण्याची गरज आहे. आज आपल्याला शुद्धीवर येण्याची गरज आहे, म्हणजे आम्हाला समजण्याची गरज आहे की आज मी कुठे आहे, मला कुठे असण्याची गरज आहे. प्रियानो, आज विचार करूया. आणि त्या ठिकाणी दुसऱ्या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी तो उठून आपल्या बापाकडे त्यांनी जाण्याचा निर्णय घेतला. आज आम्ही कुठे बसलेलो आहोत प्रियानो? आम्ही कुठे बसून आमच्या गोष्टींमध्ये गुरफटून गेलेलो आहोत प्रियानो? आज विचार करूया. आज त्या प्रभूकडे प्रार्थना करू की प्रभू, तो उठला आणि तो बापाकडे गेला. प्रियानो, आज आम्हाला उठण्याची गरज आहे. आम्ही जर आमच्या चिंतांमध्ये, आमच्या आजारांमध्ये, आमच्या समस्येमध्ये आम्ही बसून राहिलेलो आहोत आणि आम्ही आमच्याच पद्धतीने गोष्टी हाताळण्याचा विचार करत आहोत, आम्ही आमच्या पद्धतीने गोष्टी सुरळीत करण्याचा प्रयत्न करत असू, परंतु प्रियानो मला सांगू द्या, आज आम्हाला उठण्याची गरज आहे. ज्या त्या त्या उधळ्या मुलाप्रमाणे आम्हाला शुद्धीवर येण्याची गरज आहे आणि ओळखून घेण्याची गरज आहे की मला प्रभूच्या जवळ असण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस आम्ही प्रभूच्या जवळ असतो प्रियानो, तो प्रभू आम्हाला सोडत नाही. आणि ज्यावेळेस तो मुलगा उधळा पुत्र ज्यावेळेस उठून आपल्या बापाकडे गेला प्रियानो, त्या ठिकाणी मला सांगू द्या, तो बाप त्याला सोडला नाही.
तो बाप त्याच्या जवळ आला, त्याला मिठी मारली प्रियानो. माहीत नाही त्याची काय अवस्था होती. त्या स्थितीमध्ये त्या बापाने त्याला आपल्या जवळ घेतलं आणि त्याच्यासाठी आनंद केला प्रियानो. मला सांगू द्या, आम्ही जसे आहोत तसे ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे जातो आणि प्रभूच्या जवळ जाण्याचा निर्णय घेतो, आम्ही उठून प्रभूकडे जाण्याचा निर्णय घेतो प्रियानो, आणि ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे जातो तो प्रभू आम्हाला सोडत नाही. प्रियानो, आमचा जीव तो कासावीस होणं गरजेचं आहे की त्या प्रभूसाठी, की प्रभू मला तुझ्या जवळ राहायचं आहे. आणि ज्या वेळेस प्रियानो मला सांगू द्या, तो उधळ्या पुत्र आपल्या बापाकडे गेला, त्या बापाने आनंद केला. त्या ठिकाणी मला सांगू द्या, जरी आम्ही चुकलोय, जरी आमच्याकडून चुका घडलेल्या आहेत, आम्ही आमच्या जीवनामध्ये जगत असताना देवाला आवडणाऱ्या न आवडणाऱ्या गोष्टी आमच्या हातून घडल्या आहेत, परंतु मला सांगू द्या, आम्हाला पश्चाताप करण्याची गरज आहे. आणि पश्चाताप हृदयाने ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे येतो, तो प्रभू आम्हाला जवळ घेतो. त्या पित्याने त्याला सोडलं नाही, त्या पित्याने त्याला जवळ घेतलं प्रियानो, एक आनंद उत्सव केला. प्रियानो मला सांगू द्या, जी कुठली गोष्ट घेऊन तुम्ही निराशेमध्ये बसला असाल, कदाचित वाटत असेल की नाही आता मी कसा प्रभूकडे जाऊ, परंतु मला सांगू द्या, आजही तो प्रभू त्या ठिकाणी प्रभूचं वचन सांगतं प्रकटीकरणामध्ये, पहा मी दाराशी उभा आहे, दार ठोकावीत आहे. आजही तो प्रभू आमच्यासाठी दार उघडण्यासाठी तयार आहे. आजही प्रभू आमच्यासाठी दार ठोकत आहे. जर आम्ही दार उघडलं तर प्रभू आजही आमच्या जवळ येण्यासाठी तयार आहे. प्रियानो, आम्हाला फक्त शुद्धीवर येऊन आम्ही त्या प्रभूकडे जाण्याची गरज आहे. त्या प्रभूची खरी ओळख आम्हाला होण्याची गरज आहे की जो प्रभू प्रेमाने भरलेला आहे, ज्या प्रभूने 2000 वर्षापूर्वी आमच्यासाठी त्याचं मौल्यवान रक्त त्या वधस्तंभावर सांडलं, तो प्रभू प्रीतीने भरलेला आहे. तो प्रभू आमच्यावर प्रेम करतो. प्रियानो, आम्हाला विचार करण्याची गरज नाही की प्रभू मला स्वीकारेल का. प्रियानो मला सांगू द्या, कदाचित जगात राहत असताना आम्हाला समस्या येतील, अडचणी येतील, आम्ही जगामध्ये कदाचित आम्हाला वाटेल की सगळं काही संपलेलं आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे उठून जाण्याचा निर्णय घेतो प्रियानो, तो प्रभू आमच्या गोष्टी हाताळण्यासाठी तयार आहे. आज त्या प्रभूला म्हणूया की प्रभू, आज मी तुझ्याजवळ येण्यासाठी तयार आहे. प्रभू, कदाचित या जगातलं जीवन जगत असताना मी तुझ्यापासून वेगळं राहण्याचा, तुझ्यापासून दूर राहण्याचा विचार केला आणि आज प्रभू मला ह्या गोष्टी हाताळता येत नाही. ती गोष्ट आज प्रभूच्या हाती देऊया, कारण तो प्रभू तुमच्यावर प्रेम करतो. प्रभू महान आहे प्रियानो. पाण्या वाचुनी मासा जैसा, पाण्या वाचुनी मासा जैसा, तळमळतो जीव माझा तैसा, कुठवर धीर धरू हे प्रभू देवा तुला कसा विसरू.
कुठवर धीर धरू, हे प्रभू देवा तुला कसा विसरू. आणि ज्यावेळेस आम्ही त्या प्रभूकडे जातो, तो प्रभू आम्हाला सोडत नाही प्रियानो. आज आमचा जीव जर कासावीस झालेला आहे त्या प्रभूसाठी, आमच्या गोष्टी हाताळत असताना आम्ही थकलो असेल प्रियानो, आज उठूयात आणि त्या प्रभूकडे जाऊयात. ज्यावेळेस तो उधळा पुत्र प्रभूकडे गेला, त्याच्या बापाकडे गेला, त्या बापाने त्याला मिठी मारली प्रियानो. आज तो प्रभू आम्हाला मिठी मारण्यासाठी, त्याच्या जवळ घेण्यासाठी तयार आहे प्रियानो. म्हणून ही संधी आहे, ही वेळ आहे की आम्ही त्याच्याकडे जाऊया. आम्ही त्याच्याजवळ जाऊन आमच्या गोष्टी त्याच्याबरोबर शेअर करूया. प्रभू महान आहे, तो आमच्यावर प्रीती करतो. आजची वचनं प्रभू आशीर्वादित करू. आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देतो, आम्ही तुझी स्तुती करतो. होय दे बापा, कदाचित या जगातलं जीवन जगत असताना मी तुझ्यापासून दूर राहून जीवन गोष्टी करण्याचा प्रभू, गोष्टी हाताळण्याचा विचार केला, परंतु प्रभू आज आम्हाला समजलं प्रभू की तुझ्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. तुझ्यापासून वेगळं राहून आम्ही जीवन जगू शकत नाही प्रभू. आम्हाला तुझी कृपा ते जीवनाच्या प्रत्येक क्षणामध्ये तुझ्यावर अवलंबून राहण्यासाठी, तुझ्या जवळ राहण्यासाठी प्रभू आम्हाला सहाय्य कर. आमचं जीवनाचं आज परीक्षण करतो प्रभू, ज्या कुठल्या भागामध्ये आम्ही चुकलेलो आहोत, आमचे निर्णय चुकलेले असतील प्रभू, आम्हाला तुझी कृपा दे. आज आम्ही पश्चातापी हृदयाने तुझ्याकडे येतो, तू आम्हाला कृपा दे आणि तुझं गौरव दे. तुझ्या प्रीतीचा अनुभव आम्हाला तू दे माझ्या बापा. आमचे प्रत्येक विकनेस, आमच्या प्रत्येक गोष्टी आज आम्ही तुझ्या हाती समर्पित करतो माझ्या बापा. तू आम्हाला चालव. तुला धन्यवाद देतो पिता, तुझी स्तुती करतो. येशूच्या नावात ही प्रार्थना विनंती करतो म्हणून तू ऐक. आमेन, आमेन. त्यानं मला सांगू द्या, तो प्रभू तुमच्यावर प्रेम करतो. त्या प्रभूला तुमची काळजी आहे. तो प्रभू आजही तुमच्या जवळ आहे. त्या प्रभूची उपकार स्तुती करूया. चरवा के जैसे तूने मुझे चाहा, तेरे ही प्यार को मैं यीशु समझ नहीं पाया. चरवा के जैसे तूने मुझे चाहा, तेरे ही प्यार को मैं यीशु समझ नहीं पाया. होय प्रियानो, तो प्रभू त्या उत्तम मेंढपाळाप्रमाणे तुमच्यावर प्रीती करतो. आजही तो प्रभू तुमच्यासाठी तयार आहे आणि निर्णय घेऊया, आज आपण त्याच्या जवळ येऊ. आमच्या प्रत्येक गोष्टी आम्ही जसे आहोत तसा तो प्रभू आम्हाला स्वीकारण्यासाठी तयार आहे. पुन्हा एकदा प्रभूच्या नावाला धन्यवाद देते, त्याची स्तुती करतो. ही सर्व वचनं प्रभू आशीर्वादित करो. सर्व गौरव आम्ही तुला देतो येशूच्या नावात, आमेन. धन्यवाद. Praise Lord.